Chandrapur येथील प्रादेशिक परिवहन विभागातील सहाय्यक मोटर निरीक्षक व एक खाजगी व्यक्तीस 500 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई तेलंगणा सीमेवर असलेल्या लक्कडकोट RTO चेकपोस्टवर करण्यात आली. यातील तक्रारदार हा तेलंगणातील आदिलाबाद येथील असून त्याचे ट्रक आदिलाबाद ते चंद्रपूर या मार्गावर नियमित चालतात. घटनेच्या वेळी कर्तव्यावर सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक शिवाजी विभुते आणि जगदीश डफडे उपस्थित होते. यावेळी आलेल्या ट्रकला थांबवून कागदपत्रांची त्यांनी तपासणी केली. सर्व कागदपत्रे बरोबर असताना व गाडीचे वजन बरोबर असतानाही एंट्रीच्या नावाखाली 500 रुपयाची लाचेची मागणी त्यांनी केली. ही रक्कम देण्याचे ट्रक चालकाने मान्य केले आणि 500 रुपये दिले. पैसे स्वीकारताच तिथे तैनात असलेल्या ACB पथकाने त्यांना रंगेहात पकडले. एजंट जगदीश डफडे आणि सहाय्यक मोटर वाहक निरीक्षक शिवाजी विभुते या दोघांनाही लाच रकमेसह ताब्यात घेण्यात आले. याशिवाय त्यांच्या कार्यालयाची तपासणी केली असता 56,000 रुपये रोख सापडलेत. या रकमेबाबत त्यांना कुठलेही सबळ स्पष्टीकरण न दिल्याने हे पैसेही जप्त करण्यात आलेत. ही संपूर्ण कारवाई ACBच्या अमरावती पोलीस पथकाने केली आहे.